निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विनापरवाना वाळूची अवैध वाहतूक करणारा टेम्पो आणि ट्रॅक्टर यांच्यावर मोठी कारवाई. मांडवे बुद्रुक गावचे कामगार तलाठी अक्षय ढोकळे यांची धडाकेबाज व कौतुकास्पद कामगिरी. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात दिवसा ढवळे आणि रात्रीच्या वेळी राजरोष अवैध वाळू उपसा होत आहे, परंतु महसूल विभाग गांभीर्याने घेताना दिसत नाहीये. महसूलच्या स्थानिक कर्मचाऱ्यांच्या अनास्थेमुळे वाळू तस्करी पुन्हा वर डोकं काढायला सुरुवात केली आहे. वाळू तस्करांनी मुळा नदीची लक्तरं तोडली आहेत. मुळा नदीवर खैरदरा, जांबूत, टेकडवाडी, साकूर अशा ठिकाणांवरून राजरोसपणे वाळू उपसा होताना दिसतो आहे. वारंवार स्थानिक महसूलकडे तक्रारी करून देखील कारवाई होताना मात्र दिसत नाहीये. त्यामुळे वाळू तस्करांचे लागे बांधे आहेत का असा संशय आता व्यक्त केला जात आहे. परंतु आज मांडवे बुद्रुक गावच्या तलाठ्यांनी दाखवलेली कारवाई मात्र कौतुकास पात्र आहे. ही कारवाई मुळा नदी पात्रातून अवैध वाहतूक होत असल्याची माहिती तलाठी अक्षय ढोकळे यांना मिळाली. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर शिंदोडी परिसरात गेला असता त्यांना टेम्पो क्रमांक एम एच झिरो पाच बी डी सेहेचाळीस सदुसष्ट हा विनापरवाना वाळू भरताना आढळून आला. त्यामुळं संबंधित टेम्पो घारगाव पोलीस स्टेशनला घेऊन जात असताना धुमाळवाडी येथे एक ट्रॅक्टर क्रमांक एम एच सतरा ए एस चारशे आठ हा आढळून आला. याकडे देखील कुठलाही परवाना आढळून आला नसल्यानं त्या ट्रॅक्टरलाही घारगाव पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. यापुढं वाळू वाहतूक यावर कडक पाऊल उचलत कार्यवा कार्यवाही करणार असल्याचं तलाठी अक्षय ढोकळे यांनी सांगितलं आहे. साकूर पठार भागात वाळू उपसा जोरदार चालू असून तो रात्रीच्या वेळेस आणि पहाटेच्या सुमारास केला जातो. काही वाळू तस्कर हे लोकेशन लावून अवैध वाळू करताना दिसत असून वाळू वाहतूक ही विनापरवाना मुळा नदी ओढे नाल्यातून केली जात असल्याची माहिती आता समोर आली आहे. साकूर पठार भागातील ही कारवाई गोपनीय माहितीनुसार अवैध वाहतूक होत असल्यानं आणि वाळू वाहतूक बंदी असून वाळू तस्कर वाळू वाहतूक करताना आढळून आलेत. त्यामुळे संगमनेर येथील तहसीलदार धीरज मांजरे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. वाळू वाहतूक करणारा टेम्पो हा राहुरी तालुक्यातील शेरी चिखलठाण येथील असल्याचं समोर आलं आहे. तर हिवरगाव पठार येथील ट्रॅक्टर असल्याची माहिती देखील समजली आहे. ही कार्यवाही तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी अक्षय ढोकळे आणि मदतनीस महतू धुळगंड यांनी केली आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.